आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळातच आपण शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले होते आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत करण्याच्या ऐवजी जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो. त्यामुळे आतापर्यंत आपण 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयाची मदत करण्याचे GR काढलेले आहेत. यातले जवळपास आता 1829 कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाही झालेले आहेत आणि ते पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे जवळपास हे 2215 कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण याचसोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये, कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतोय, त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे. त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे, ते काम काही थांबवलेलं नाहीये. आता जर एका तालुक्याचे रिपोर्ट आले तर एका तालुक्याला मदत करून टाकायची अशा प्रकारचं धोरण आम्ही ठेवलं आहे, जेणेकरून ही तातडीची मदत जी आहे ती शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे.
शेतकरी बांधवांसाठी आता अत्यंत आनंदाची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. अतिवृष्टीग्रस्तांना शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. आत्तापर्यंत 8,000 कोटींचे वाटप, आणखी 11,000 कोटीचे अर्थसहाय्य मंजूर करून दिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. तर अतिवृष्टीग्रस्तातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. आत्तापर्यंत 8,000 कोटींचे वाटप केले तर आणखी 11,000चे आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात आले. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी एकूण 32,000 कोटी रुपयांचे पॅकेज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर करण्यात आले होते. यापैकी आतापर्यंत 8,000 कोटी रुपयांचे वितरित करण्यात आले आहे असून 40 लाख शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळाला आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकात अजून 11,000 कोटी रुपयांचे वाटपासाठी मान्यता देण्यात आली असून ही मदत पुढील 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना आता कर्जमाफी होणार व मुख्यमंत्री त्यांना मोठी मदत करणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा, तुमच्या फायद्याचा आहे. 32,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. आता 40 लाख शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळाला आहे, पण आता अजून काही शेतकरी बाकी राहिले आहेत, त्यांच्यासाठी आता पुढच्या आठवड्यापासून अजून 11,000 कोटीचे वाटप करणार आहेत. तर ते काही 8 ते 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे.
त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिले आहे की तुम्ही भिवू नका, तुमच्या पाठीमागं आपलं शासन आहे, मदतीसाठी निधीची कोणतीही कमतरता नाही. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमच्या मदतीसाठी सरकार कोणत्याही निधीची कोणतीही कमतरता करणार नाही. पुढील 15 दिवसात किमान 90% शेतकऱ्यांच्या खात्यात मदत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, पुढील 15 दिवसात कमीत कमी 90% शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यासोबत काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये किंवा नोंदीमध्ये तांत्रिक त्रुटी असल्याने निधी वितरित करण्यात अडथळा येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये किंवा नोंदणीमध्ये काही अडचण असल्यामुळे त्यांना निधी पोहोचवण्यात अडथळा येणार आहे. शासनाने या सर्व बाबीची तपासणी सुरू केलेली असून उर्वरित 10% शेतकऱ्यांनाही मदत तातडीने मिळण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता 100% मधील 90% शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत जाणार आहे, पण त्यातील काही 10% शेतकरी वगळले आहेत. त्यांचे काही बँक खाते किंवा नोंदणीमध्ये काही चुकीची घटना म्हणजे चुकीची बाब झालेली आहे, त्यामुळे त्यांची 10% शेतकऱ्यांची मदत काही थोडे दिवसांनी शासनाच्या मान्यानुसार होईल. तर शासनाच्या मान्यानुसार eKYC प्रक्रिया पात्र शेतकऱ्यांनाच मदत मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने असं सांगितले आहे की ज्या शेतकऱ्याची eKYC प्रक्रिया पूर्ण असेल त्या शेतकऱ्यांना आता ही पुढील आर्थिक मदत मिळू शकते. तर ॲग्रेस्टिक टेडमध्ये नोंद असलेल्या शेतकऱ्यांना थेट निधी हस्तांतरित केली जात आहे. म्हणजे ॲग्रेस्टिक ज्या शेतकऱ्यांचे पूर्ण आहे त्या शेतकऱ्यांना आता थेट निधी मंजूर करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे हजारो अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, ह्या सरकारच्या मोठ्या निर्णयामुळे आता शेतकरी आनंदात होणार आहेत, पण शेतकऱ्यांना आर्थिक मदत सुद्धा होणार आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यामध्ये अजून जिल्ह्यांची नावे सांगितली नाही, तो मुख्यमंत्री उद्या किंवा परवाच्या घोषणा करतील जिल्ह्यांची नावे. त्यामुळे सर्वांच्या खात्यात 2 लाख रुपये जमा होणार आहेत पुढल्या 15 दिवसात. अतिवृष्टी मदत अतिवृष्टी मदत शेतकरी सहाय्यता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टी नुकसान शेतकरी अर्थसहाय्य महाराष्ट्र शासन योजना या सर्व योजना पार करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता तुम्हाला लवकरच अतिवृष्टीग्रस्तांना शेतकऱ्यांना मोठा निधी मंजूर झालेला आहे, ते लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.